आणि बघ इकडं. विजय असो, विजय असो, विजय असो.
हे घे इथं आहे तू. ए, चल बंद करून.
ते अरे ते इकडे बघ. व्लॉग हाय कर, हाय कर. अरे ते हाय कर व्लॉग मध्ये ते. हाय करा, जय भीम म्हणा.
विमलाबाई कांबळे महिलांच्या वतीने यांनी या ठिकाणी पूजा करायची आहे.
साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. अशा पद्धतीने या ठिकाणी आपण पंचरंगी ध्वजाचं ध्वजारोहण केलेलं आहे. लेझिम पथक पुढे राहील. शहराकडे आपल्याला परत जायचंय, तिथून स्मशानभूमीच्या भागाकडे जायचं आणि तिथून जो या एरियाचा पूर्ण सर्वांनी एकत्र येण्याची जी जागा आहे.
इकडे बघा रे, व्लॉग मध्ये घ्यायचं बरं. इकडे बघ, व्लॉग मध्ये घ्यायचं.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो.
जेवल्याशिवाय कोणी जाऊ नका हा. तिकडे चक्रा बिकरा येतात मग जाऊ लागले की. 134व्या भीम जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
जय भीम.
जय भीम. रोड कशी आपले शूटिंग करायला ना थांब इथं इथं की
हा, एक नंबर, एक नंबर. जय भीम म्हण, जय भीम, जय भीम,
म्हणणारे असे ए इकडे
जय भीम म्हणा, जय भीम,
तुझ्याच आहे.
जय भीम म्हणा, जय भीम म्हणा. हा,
हा थांबा तसेच घंटाभर घंटाभर तसंच.
बाबासाहेबांचा विजय. व्हेरी गुड मन, विजय सुमन.
त्या फोटो कुठे आहे सगळ्या त्या मताचा फोटो काढून जाय, लय भारी वाटते, जाय जवळून काढून जाय.
कुठं आहे?
ते त्या पुढे दिसणार गेलं काय इथं. हा, जेवायला बसतो. हॅलो.
हा, आली आली, व्हिडिओमध्ये आली.
फोटो काढ जवळ. हॅलो, कोण बोलायलो? Hello hello.